तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग आजचा पहिला प्रश्न, भारत स्वातंत्र्य होत असताना भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते?
ये रहे आपके option.
A Motilal Nehru, B J B Kripalani, C Mahatma Gandhi, D Sarojini Naidu. उत्तर आहे बी जे बी कृपलानी. पुढचा प्रश्न, सतराशे एकोणनव्वद मध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? नाव सांगा.
ये रहे आपके option.
A Bombay Gazette, B Bombay Courier, C Darpan, D Bombay Herald. उत्तर आहे डी बॉम्बे हेरॉल्ड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे?
ये रहे आपके option.
A Satara, B Sangli, C Akola, D Amravati. उत्तर आहे बी सांगली. पुढचा प्रश्न, सात बेटांचे शहर हे कोणत्या शहराला म्हणतात किंवा ओळखतात?
ये रहे आपके option.
A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Chennai. उत्तर आहे सी मुंबई. पुढचा प्रश्न, चिकूचे उत्पादन सर्वाधिक कोठे होते? कोणत्या जिल्ह्यात होते?
ये रहे आपके option.
A Raigad, B Thane, C Palghar, D Nashik.
उत्तर आहे सी पालघर. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. बुद्धिबळ खेळताना कोणती सोंगटी नेहमी सरळ चालते पण हल्ला करताना तिरकी चालते? चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.